तर हे जे आहे ते रे ना मी मिशोवरून मागवले. एकूण पीस जे आहेत ते आठ आहेत. आणि ह्याचं तुम्हाला जर का सांगायचं म्हटलं तर ह्याचं जे मटेरियल आहे यूज केलेलं तर ते आहे प्लॅस्टिक आहे. आणि प्लास्टिक मला कसं तरी वाटतंय, पण काय करू, प्लेट ज्या आहेत त्या खूपच अशा खराब होतात, म्हणून मग मला हे आवडलं, छान वाटलं, म्हणून मी आता हे मागवले. आता मी काय करते, हे एक एक करून सगळीकडे प्लेटमध्ये ठेवून देते. आता माझे जे हे प्लेट्स जे आहेत तर इडलीचं जे प्लेट आहेत, एकूण भांडी जे आहेत ते पाच आहेत. एक दोन तीन चार आणि पाच. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस. म्हणजे एकाच ह्याच्यात इडल्या जे आहेत त्या वीस होतात, वीस होतात. मग हे जे आहेत प्लेट जे आहेत मी अगोदर यूज करणार आहे. जर का मला याचे जर का छान वाटलं, रिस्पॉन्स जर का चांगला वाटला तर मी आणखीन मिशोकडून मागेल आणि तसं मी मिशोला सांगेल सुद्धा. आणि याला जर का रेट द्यायला म्हणेल तर मी रेट जेव्हा मी हे जी रेसिपी आहे ती बनवेल आणि त्यानंतरच याचा रेट ठरवेल. तर आहे ना मी इकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे, इकडे सांबारचं होतं आहे. तर चला बघूयात. यात मी मिश्रण जे आहे इडलीचं बेटर ते टाकून घेते पहिला. दोन प्लेट मावले आहेत, जे की हे जे प्रोडक्ट आहेत ते म्हणजे आठ आहेत, या ज्या वाट्या आहेत त्या. आता याला तेल लावायची गरज आहे की नाही मला माहीत नाही, पण आहे ना मी थोडंसं लावून घेते जेणेकरून याला लागणार नाही. आणि प्लॅस्टिक वाटतंय मला हे मटेरियल, त्याच्यामुळं नको वाटतंय, कारण की प्लॅस्टिक शरीरासाठी हानिकारक आहे. पण बघूयात नक्की कसं होतंय आणि त्यानंतर तुम्हाला मी रिझल्ट जो आहे तो एंडला दाखवेलच. चला इडलीतलं पाणी उकळले आणि जे बेटर आहे ते मी यात टाकून घेते. आता हे जे पीठ आहे तर ते खरंच खूप छान फुगले. सकाळचं तुम्ही बघितलं असेल मी आप्पे बनवले होते आणि आता जे आहे ते इडली बनवणार आहे. सो टाकून घेते. इडलीच्या भांड्यात मला व्यवस्थित काही प्लेटमध्ये वाटाणा म्हणून मी काय करते आता वाटीतच घेते आणि असं टाकून देते. आणि ह्याच्यात आहे हे इथे मी बघा आता हे जे प्लेट्स आहेत त्या अशात बघूयात काय रिझल्ट आहे. काय हे प्लॅस्टिक असल्यामुळं या प्लेटला इडलीच्या चिटकून बसत आहे. आणि इथे जे आहेत हे प्लॅस्टिकच्या ज्या वाट्या आहेत त्या मी यूज केलेल्या नाही आहेत, पण बघूयात नक्की. आता या पाच प्लेट आहेत, यातल्या दोन प्लेटचा रिझल्ट बघूयात आणि या तीनचा जो आहे तो तो आपल्याला माहितीच आहे, चिटकतात. प्रत्येक इडली चिटकत नाही, पण ज्यावेळेस पीठ आपलं चिकट होतं ना तेव्हा चिटकते आणि मग अशा वेळेस काय करावं काही सुचत नाही. म्हणून हे सगळं करायला लागतं. आणि शक्यतो माझ्या इडल्या ज्या आहेत त्या कधी असं जास्त चिकट होत नाहीत, पण कधी जर झाल्यास तर मग अशा वेळेस मी घेतले. आणि मला दोन तीन बॅच करायला लागतं इडल्या, कारण की आमच्या घरात सगळ्यांना इडल्या, म्हणजे सगळ्यांना म्हणण्यापेक्षा मला सगळ्यात जास्त आवडतात, त्याच्यामुळंच मग मी हे मागवले. तर एक एक करून मी जे हे जे प्लेट आहेत त्यात ठेवून देते. एका वेळेस वीस होता आणि तीनदा केलं तर साठ. तर मी अशा एकावर एक ठेवून देते. मला वाटतं ह्या ज्या प्लेट आहेत ह्या शिजायला जास्त वेळ घेणार आहेत, कारण की ह्या जास्त वेळ लागणार गरम करायला. हे प्लॅस्टिक आहे आणि थोडंसं जाडसुद्धा आहे, याच्यासाठी बघूयात. दोन आणि तीन नंबरची बॅच आहे, जी की ते प्लॅस्टिकच्या ज्या वाट्या आहेत त्या यूज केल्यात. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे. आता टेस्टमध्ये सुद्धा फरक राहणार आहे बरं का मैत्रिणींनो, कारण की शेवटी प्लॅस्टिक प्लॅस्टिक असतं. पण बघूयात नक्की काय होतंय. तर बघा अशा झाल्यात इडल्या. आता ह्यातून वाफ निघते म्हणून व्हिडिओ थोडासा असा हे होतो, कारण की आत्ताच प्लेटा ज्या आहेत त्या बाहेर काढल्यात आणि आता तुमच्या समोरच, अरे होय हे बघा थोडंसं ह्याला चिटकलंय, पण ठीक आहे. प्लेट मात्र क्लीन आहे, जशाला तसेच, काहीच नाही. आणि आता व हे काढून बघितलंय, बघूया त्याला कलर वगैरे लागलाय का काही. अरे नाही, ह्याला तर याचा कलर सुद्धा नाही लागलेला. अरे वा, बघूयात प्रत्येक इडली निघते का. चटका बसतोय जरा, थोडंसं मी थंडच होऊ देते. ह्यातून मी काढून दाखवते. खूप गरम आहे आणि एकदम अशी टम्मू फुगलेली दिसते, जाळीदार. आता ह्या ज्या आहेत इडल्या ह्या सगळ्या यामधल्याच, ह्या प्लेटमधल्या. आता हे दुसऱ्या प्लेटमधल्या काढते. ही जी प्लेट आहे ती थोडंसं चिटकतंय, एवढं साहजिकच आहे नगभर, पण ते सुद्धा लगेच निघते. टेस्ट कशी आहे माहीत नाही. हे बघा एकदम जाळीदार.
तर ह्या ज्या इडल्या आहेत ह्या आठ, तर त्या ह्या प्लेटमध्ये बनवलेल्या आहेत. म्हणजे हे तर इथे बघू शकता एकदम क्लीन आहे राहिले हे. म्हणजे याला घाम खालनं आलाय, प्लेटला घाम आलाय, पण प्लेट जे आहेत ते क्लीन राहिलेत. अजून आता बघूयात रेग्युलर ज्या प्लेट आहेत ह्या, यामध्ये प्लॅस्टिक यूज केलेलं नाही आणि यासुद्धा इडल्या कशा निघतात, फुगून तर टम्म झाल्यात. आता मी प्रत्येक वेळेस चाकूचाच वापर करते आणि माझ्या मते माझ्या ज्या प्लेट आहेत त्या नेहमी क्लीनच निघतात, पण एक ऑप्शन म्हणून मी ते जे आहेत ते ऑनलाईन मागवले. कधी कधी खूप गडबड असते आणि पटपट होत नाहीत, मग हे प्लेट साफ करणं किंवा चमच्याने त्याला असं असं घासत बसणं, त्यावेळेस ते राहून जातं. म्हणून मी इमर्जन्सीसाठी हे जे प्लॅस्टिकच्या ज्या वाट्या आहेत त्या मागवल्यात, पण नाही काय गरज वाटत आहे मला. तर हे बघा ह्या प्लेटमधले सुद्धा इडली कशी टम्म फुगली, एकदम जाळीदार आणि चिकट तर अजिबात नाही आहे, अजिबात चिकट नाही. हे बघा प्रोसेस नेहमी बनवते माझ्या मावशीने दिलेल्या टिप्स वापरून. आणि ह्याला एवढं लागणं खाली साहजिक आहे. बघा आपण ताटात भाकरी जरी करत असलो तरीसुद्धा ताटाला पीठ कुठेतरी लागतं, तसंच हे थोडंसं रवाळ टेक्स्चर असं अंतरवल्यासारखं. आणि दुसऱ्या प्लेटमधलं सुद्धा असंच असणार आहे. ज्यांचं पीठ खूपच चिकट होतं तर त्यांच्यासाठी मी म्हणेल ह्या वाटीचा ऑप्शन बेस्ट आहे, पण प्लॅस्टिक जे आहेत ते शरीरासाठी हानिकारक आहे. इमर्जन्सीसाठी थोडंफार आपण कधीतरी यूज करू शकतो, पण कंटिन्यू आपण बनवत असाल तर नो प्रॉ नकोच, बनवायलाच नको असं म्हणेन. आता सगळ्याच प्लेटमधले मी ज्या इडल्या आहेत त्या काढून घेते आणि सगळ्याच इडल्या एकदम फुगल्यात, असं कुठली एक पण इडली राहिली नाही की ती एकदम प्लेटला चिटकून बसली किंवा काय. मी तुम्हाला दाखवते. इडल्या काढल्या तेव्हा हे जे आहे ते इतकं घाण, म्हणजे ह्याला ह्याचं जे थोडंसं जर चिकटलंय ते निघलं की झालं. आणि ह्या ज्या इडल्या आहेत असं आहे आणि याचा कलर तर याला लागलेला नाही. आता टेस्टच्या बाबतीत खाऊन दाखवल्याशिवाय कळणार नाही. खाते मी पहिला.
यामध्ये त्या प्लॅस्टिकचा वाससुद्धा उतरलेला नाही, म्हणजे चांगलं आहे. तरीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे, एवढंच मला वाटेल. प्लेट जास्त घाण होऊ नयेत म्हणून हा ऑप्शन आहे. आणि हे बघा, जेव्हा आपण प्लेटमध्ये इडल्या बनवतो तेव्हा प्लेट ज्या आहेत त्या अशा होतात. आता मी इडल्या ह्यातल्या ढिल्या करून ठेवल्यात, म्हणजे काढल्यात, फक्त यातच ठेवल्यात तुम्हाला दाखवण्यासाठी. अशा सगळ्याच इडल्या मस्त जाळीदार झाल्यात. चिकट कधीच इडली होत नाही माझी. मी कधी पण बनवते तेव्हा अशाच एकदम मऊ फुसफुशीत हलक्या फुलक्या, मुलांना तर खूप आवडतात.